नमस्कार, VBP न्यूजमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मोडनिंब येथील तरूणांचा स्तुत्य उपक्रम. छत्रपती संभाजी महाराज बलिदान मास निमित्त मोडनिंब येथील 100च्या आसपास तरुणांनी गावातील महादेव मंदिर व परिसर स्वच्छ करीत समाजापुढे एक आदर्श निर्माण केला आहे. दिनांक 12 एप्रिल रोजी मोडनिंब येथील शेकडो तरुणांनी महादेव मंदिर व परिसर स्वच्छ करून छत्रपती संभाजी महाराज यांचे विचार कृतीतून पुढे नेण्याचा प्रयत्न केला आहे. VBP न्यूजसाठी नागेश साळुंके.
छत्रपती संभाजी महाराजांचा बलिदान मास झाल्यानंतर श्रीरामनवमीचा उत्सव मोठ्याच प्रमाणात साजरा झाला आणि त्यानंतर सर्व या युवा शक्तीने संपूर्ण मोडनिंबच्या स्वच्छतेचा विडा उचललेला आहे. खऱ्या अर्थानं ही अतिशय अभिनंदनीय आणि अभिमानास्पद गोष्ट आहे की युवा शक्तीला आपलं गाव स्वच्छ असावं असं वाटणं ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. आणि सगळे हे जे 40-50 युवक आहेत, हे सर्व युवक खऱ्या अर्थाने राष्ट्रप्रेमानं, राष्ट्रभक्तीनं भारावलेले आहेत. प्रत्येक वेळेला बोलण्यामध्ये त्यांच्याकडून कुठल्याही प्रकारे अपेक्षा नसताना केवळ निरपेक्ष भावनेनं हे सर्व गोष्टी, माझं मोडनिंब स्वच्छ असलं पाहिजे, समाजामध्ये एक प्रकारची एकोप असला पाहिजे, अशा प्रकारची भावना या ठिकाणी आहे. आणि आत्ता बघितलं की पानगळ झाल्यामुळं फार मोठ्या प्रमाणात अस्वच्छता महादेव मंदिरामध्ये होते. आत्ता सगळ्या स्वयंसेवकांनी हे सगळं स्वच्छ करण्याचं काम केलेलं आहे. मी महालिंगेश्वर मंदिराच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक आभार मानतो.
आजपर्यंत मोडणीमध्ये अस्वच्छता खूप होती. सगळेजण बोलतात की अस्वच्छता आहे, पण समोर येऊन ते स्वच्छतेकडे कोणी लक्ष देत नव्हतं. त्या दृष्टिकोनातून ज्या दिवशी बलिदान मास झालं त्या दिवशी राष्ट्रहिताची काही कामं असतील, मग त्याची सुरुवात आपल्या गावापासून करावी या उद्देशानं आम्ही सर्वप्रथम महालिंगेश्वर देवस्थान मोडनिंब इथं असणारी अस्वच्छता, सगळं झाडं झुडपं असतील, भिंतीवर चढलेले वेल असतील आणि इतर प्लास्टिकचं जे काय असेल ते सगळ्या गोष्टी काढून तिथं पूर्णपणे जे भाविक येतील त्यांच्यासाठी काही दुसरी पाण्याची पिण्याची सोय किंवा दुसऱ्या काही गोष्टी असतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथं आतल्या परिसरामध्ये शोची झाडं, त्याचंही आमचं नियोजन आहे. आणि ह्याच्यानंतर पण काही गोष्टी आहेत की ज्या स्टेप बाय स्टेप आम्ही करणार आहोत. आणि याच्यामध्ये किमान गावातील 50 ते 60 युवकांचा, धर्मनिरपेक्ष आणि धर्माभिमानी युवकांचा सहभाग आहे. तरी मी सगळ्यांना विनंती करतो की ज्या ज्या युवकांना गावच्या सेवेसाठी स्वच्छता अभियान असेल, बाकीच्या काही गोष्टी असतील, तर त्यांनी आमच्याबरोबर सामील व्हावं आणि या कार्याची शोभा वाढवावी.